बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
एक जुलै कृषी दिन. शेतीसाठी आयुष्य समर्पित करणाऱ्या कैलासवासी माननीय मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीचे औचित्य साधून संपूर्ण महाराष्ट्रात विविध उपक्रम राबवले जातात. मात्र धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील भोरखेडा येथील वनश्री ऑक्सिजन पार्कमध्ये एक आगळा वेगळा, पर्यावरणपूरक आणि प्रेरणादायी कार्यक्रम दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तो म्हणजे शिवाजी राजपूत यांचा बांबू प्लांटेशनचा वाढदिवस. यावर्षी एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी या बांबू प्लांटेशनचा पाचवा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. दोन हजार वीस साली पन्नास एकर क्षेत्रावर विविध गटांमध्ये एकोणीस प्रजातींच्या बांबूंची लागवड करून सुरू झालेला हा उपक्रम आज एक पर्यावरण चळवळ बनून उभा आहे. कार्यक्रमाची सुरुवात वाढदिवसाचा केक आणि फीत कापून करण्यात आली. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर, शेतकरी बंधू, प्रशासन व कृषी विभागातील अधिकारी, पोलीस अधिकारी उपस्थित होते. यानंतर वनभोजनाचे आयोजन करून पारंपरिक पद्धतीने कृषी दिन साजरा करण्यात आला. शिवाजी राजपूत एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून तालुक्यात ओळखले जातात. शिवाजी राजपूत हे फक्त वृक्षमित्रच नाही, तर कृषीमित्र म्हणूनही ओळखले जातात. त्यांनी स्वतःच्या प्रयत्नातून आणि संकल्पातून निसर्ग संवर्धनाचे जे काम हाती घेतले आहे ते अतुलनीय आहे. आजही प्रत्येकाच्या वाढदिवस वृक्ष लावून साजरा करण्याची त्यांची परंपरा अविरतपणे सुरू आहे. तालुक्यातील हजारो नागरिकांचे वाढदिवस त्यांनी वृक्ष लागवड करून साजरे केले आहेत. हे वृक्ष लागवड केलेही नाही, तर त्यांची जतन आणि संगोपन देखील त्यांनी व्यवस्थितरित्या केलेले आहे. त्याची दखल राज्य तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावरही घेण्यात आली आहे. आजवर त्यांना विविध राज्य शासकीय, खाजगी तसेच आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. बांबू लागवड ही पर्यावरणाच्या दृष्टीने जितकी फायदेशीर आहे, तितकीच ती शेतकऱ्यांसाठी नवीन उत्पन्नाचा स्रोत देखील ठरते, असे राजपूत यांनी आपल्या मनोगतात स्पष्ट केले. बांबू म्हणजे हरित क्रांतीचा नवा अध्याय. त्यातून मिळणारे फायदे हे केवळ पर्यावरणापुरते मर्यादित नाहीत, तर शेतकऱ्यांसाठी दीर्घकालीन आर्थिक शाश्वतेचा मार्ग आहे, असे ते म्हणाले. बांबूच्या विविध प्रजातींमुळे जमिनीची गुणवत्ता सुधारते, पाण्याचे संचयन होते, जमिनीची धूप थांबते आणि त्याचे इंधन, कागद, बांधकाम साहित्य, हस्तकला साहित्य यासारख्या विविध क्षेत्रात उपयोग होतो. हे सर्व पर्यावरण आणि अर्थव्यवस्थेस पूरक आहे. वनश्री ऑक्सिजन पार्क केवळ बांबू लागवडीपुरता मर्यादित न राहता आज पर्यावरण शिक्षण केंद्र, शालेय सहलींचे आकर्षण आणि शेतकऱ्यांसाठी बांबू प्रशिक्षण केंद्र म्हणून उदयास आले आहे. शिवाजी राजपूत यांनी आपल्या कार्यातून हे सिद्ध केले आहे की एकटा माणूसही संकल्पाने एक जंगल फुलवू शकतो. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी स्थानिक ग्रामस्थ, शेतकरी बांधव यांचे मोठे सहकार्य लाभले. या कार्यक्रमासाठी तालुक्याचे उपविभागीय अधिकारी शरद मंडलिक, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, सामाजिक वनीकरण विभागाचे उपसंचालक राधिका फुलफले, वन विभागाचे अधिकारी भूषण पाटील, शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी, थाळनेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस अधिकारी शत्रुघ्न पाटील, तहसीलदार महेंद्र माळी, शिरपूर नगर परिषदेचे मुख्य अधिकारी प्रशांत सरोदे, तालुका कृषी अधिकारी संजय पवार, गटविकास अधिकारी प्रदीप पवार, कृषी अधिकारी योगेश गिरासे, राजेश चौधरी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी चेअरमन नरेंद्रसिंह सिसोदिया, सहाय्यक गटविकास अधिकारी गायकवाड, सी ए अंकित शेवाळे, उद्योगपती प्रसाद पाटील यासह मित्र परिवार आणि शेतकरी बांधव यावेळेस उपस्थित.